नमस्कार मित्रांनो, क्राफ्ट अँड किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज अगरबत्ती स्टँड कसं बनवायचं ते बघूया. दोन प्रकारचे अगरबत्ती स्टँड आहेत आणि एकाच थीमला धरून ते दोन्ही मी अगरबत्ती स्टँड बनवले. कमळ आणि कमळाच्या पानामध्ये दोन्ही प्रकार आपण बघणार आहोत. त्यासाठी क्ले तयार करून घेणं फार आवश्यक आहे. तर त्याच्यासाठी इथे मी 7-8 टिश्यू पेपर घेतलेले आहेत. कुठल्याही क्वालिटीचा टिश्यू पेपर तुम्ही याच्यासाठी वापरू शकता. 15 एक मिनिट आपण याला पाण्यात ठेवल्याच्या नंतर मिक्सरच्या जारमध्ये पटकन याला थोडंसं रफली बारीक करून घ्यायचं आहे. फार त्याचा बारीक करणं आवश्यक नाही आहे. आणि त्यातलं एक्स्ट्रा जे पाणी आहे ते काढून नंतर आपण त्याच्यामध्ये पुढचं प्रोसेस करणार आहोत. तर इथे जो वूडचा ग्लू येतो, व्हाईट ग्लू येतो, फेविकॉलपेक्षा तो स्वस्त पडतो, त्याच्यामुळे तो मी वापरते. तर इथे साधारण 1 कप मी तो टाकलेला आहे. 2 वाट्या वॉलपुट्टी, 1 वाटी मैदा, 1 वाटी कॉर्नफ्लोअर, 2 चमचे टाकायचे आपल्याला व्हिनेगर आणि 2 चमचे टाकायचे कुकिंग ऑइल. कुकिंग ऑइलमुळे त्याला मॉइस्ट राहतं आणि स्मूथ राहतो तो. व्हिनेगरमुळे त्याला टिकण्यासाठी मदत होते. हा क्ले साधारण 2-1 महिने तरी तुम्ही सहज स्टोअर करून ठेवू शकता. तर हा चांगला मळून घ्यायचा. आवश्यकता वाटल्यास पाण्याचा शिडकावा त्याच्यामध्ये मारायचा. आणि आता हा क्ले तयार झालेला आहे. स्वच्छ हात धुतल्याच्या नंतर तुम्ही ही प्रोसेस पुढची करा. आत्ता जर तुम्ही असंच काम करायला घेतलं तर हाताला तो क्ले तसा चिटकून राहतो. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये, एखाद्या पिशवीत घालून नंतर एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवला तर त्याचे अनेक क्राफ्ट तुम्हाला तयार करू शकतात. हे सगळे क्राफ्ट त्याच्यापासून बनलेले आहेत. आज आपण अगरबत्ती स्टँड बघतोय, त्याच्यामुळे मी तो क्ले पुन्हा घेते आणि आपल्याला याचा पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे एखादी जाड, कारण सुरुवातीला आपण जे आहे ते पान टाकून पान बघतोय. टाल्कम पावडर खाली जर चिटकत असेल सरफेसला तर टाल्कम पावडर तुम्ही घेऊ शकता. याचा फायदा असा आहे की हे पटकन क्रॅक होत नाही आणि श्रिंक होत नाही. म्हणजे तुम्ही ज्या जाडीचं जे क्राफ्ट तयार करून ठेवलं असेल त्याच याच्यामध्ये ते तयार राहतं. अनश्रिंकेबल असल्यामुळे आपल्याला जेवढ्या आकाराचं करायचं आहे क्राफ्ट तेवढ्याच आकाराचं तुम्ही करा. पेपर क्लेमध्ये किंवा जो आपण कागदाचा लगदा तयार करतो त्याच्यामुळे ते श्रिंक होतं आणि त्याची साईज कमी होऊ शकते, पण इथे मात्र तसं होत नाही. इथे कमळाचं जे पान आहे त्याचा आकार मी करून घेतला आहे. त्याच्यात थोडंसं डेकोरेटिव्ह व्हावं म्हणून आपण त्याच्यामध्ये एक रफली एक फूल तयार करून घेतो आहे, त्याच्या पाकळ्या करून घेतो आहे. तर हे काम जे आहे सगळं मी सुरीने करते किंवा घरात असणाऱ्या वस्तूपासूनच मी हे करते. ब्रशला पाणी लावून आपण त्याच्या ज्या कडा आहेत किंवा त्याचा जो आकार आहे तो स्मूथ करून घेऊ शकतो. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे. ब्रशला प्रत्येक वेळेस पाणी लावणं आवश्यक आहे.
या क्राफ्टचा किंवा या क्लेचा फायदा असा आहे की ड्युरेबिलिटी चांगली आहे आणि सहजासहजी तुटत नाहीत, पडले तरी याचं क्राफ्ट तुटत नाही. त्याच्यामुळे अनश्रिंकेबल, अनब्रेकेबल आणि ड्युरेबिलिटी चांगली असणारं हे क्राफ्ट आहे. तर मध्ये आपण अगरबत्त्या खोचण्यासाठी जागा केलेली आहे आणि त्याला छिद्र जे आहेत ते साधारण अगरबत्तीचं काडी जाईल इतपत आपल्याला ठेवायचे. याच्याऐवजी तुम्ही धूपबत्ती उभं करण्यासाठी सुद्धा इथे स्टँड करू शकता कुठलंही. आता पानं आपण बनवून घेऊया. कमळाच्या फुलासाठी पानं बनवून घेतोय, त्याच्यामुळे ज्या आकाराचं साधारण आपल्याला फूल बनवायचं असेल त्या आकाराचं आपण हे काम करून घेतोय. तर इथे या पानं अशी तयार करून घेते मी हातानेच. माझ्याकडे साचासुद्धा आहे, त्याने एकसारखे होतील, पण प्रत्येकाकडे ते सगळं नसतं म्हणून आपण हातानेच तयार करून घेतोय. चाकूने नंतर त्याच्यावर थोड्याशा चिरा द्यायच्या आणि अशा एखादी डिश घ्यायची की ज्याच्यावर त्याचा आकार असा कर्व झाला पाहिजे. त्याच्यामुळे मी त्या पद्धतीने तिथं पान तसं ठेवलेलं आहे. आता थोडेसे लहान आणि थोडेसे मोठ्या साईजचे असे दोन्ही प्रकार आपल्याला बनवून घ्यायचे. तर इथे दोन्ही प्रकार मी तुम्हाला दाखवून घेतलेले आहेत. याच पद्धतीने मी सगळे पानं जे आहेत ते तयार करून घेते. तर इथे सगळे पानं आपले तयार झालेले आहेत. याला आपण चांगलं एअर ड्राय आहे त्याच्यामुळे थोडासा वेळ लागेल, तर हे सुकू देऊया. मध्ये जे अगरबत्ती स्टँडसाठी आपल्याला लागणार आहे तर ते फुलाचा जो पराग असणार आहे तिथे आपण हे अगरबत्ती स्टँडचं स्टँड ठेवणार आहोत. त्याच्यामुळे त्याला चांगले छिद्र पाडून घ्यायचे. आणि दुसऱ्या दिवशी बघा साधारण 5-6 दिवस झाले याला आणि चांगलं हे सुकलेलं आहे. आता ह्या सगळ्या पाकळ्या आपल्याला अरेंज करून घ्यायच्या आहे. त्याच्यासाठी क्ले घ्यायचा आणि जो मधला आपण पराग तयार केला होता त्याला फेविकॉल लावणं इथे आता गरजेचं आहे, कारण हा क्ले सहजासहजी तसा चिटकतो पण ओल्यात ओलं काम करत असताना तो चिटकतो. आता हे एक सुकलेलं असल्यामुळे आपण थोडासा फेविकॉल आणि क्लेचा वापर करून या पद्धतीने ह्या सगळ्या ज्या पाकळ्या आहेत लहान त्या आधी मध्ये आपण अरेंज करून घेणार आहोत आणि मोठ्या पाकळ्या ज्या आहेत त्या मग नंतर साईडला असताना आपण अरेंज करून घेऊया. तर या पद्धतीने आपण हे करायचं आहे. अगरबत्ती उभी राहील याचासुद्धा आपल्याला इथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे त्या पद्धतीने आपण हे सगळं काम करत जाणार आहोत. तर इथे फार थोड्याशा काही पाकळ्या ज्या आहेत आकार बघून त्याचा, कारण आपण हाताने बनवलेले सगळे बिना साच्याचं बनवतोय, त्याच्यामुळे कधीकधी पाकळ्यांमध्ये सुद्धा लहान मोठेपणा होऊ शकतो, तर तो बघून आपल्याला नीट अरेंज करून घ्यायचे. आणि आता हे मी थोडंसं मध्ये क्ले लावून घेतला आणि थोडंसं साईडला अरेंज करून घेतल्या. पुन्हा क्ले लावून आपल्याला दुसरी जी साईड आहे ती पाकळ्यांची दुसरी लाईन जी आहे ती कंप्लीट करून घ्यायची.
मागच्या व्हिडिओमध्ये मी वेगळ्या प्रकारचा अगरबत्ती स्टॅन्ड दाखवलेले, अगदी रिसेंटली मी तो पोस्ट केलेला आहे, तोही नक्की बघा. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी घर सजवण्यासाठी, आता गणपती गौरी येतात तेव्हा तुम्हाला अशा डेकोरेटिव्ह आयटमची गरज पडते, तेव्हा तुम्ही आत्तापासूनच तयारी केली तर ते घरच्या घरी तयार करून घेऊ शकता. तर इथे दोन हे झालेले आहेत, ते थोड्याशा सुकल्यानंतर मी तिसरा लेअर जो आहे तोही कंप्लीट करून घेणार आहे त्याच्यामध्ये. तर इथे थोडासा रुमालने किंवा कुठल्याही कशाने तरी आपण त्या पाकळ्यांना सपोर्ट द्यायचा आहे, जेणेकरून तो खाली येणार नाही. आता हे ते सुकल्याच्या नंतर मी ज्या 2-3 पाकळ्या उरल्या होत्या त्या बाजूला लावून घेतल्या. आता कमळाचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे, तर तुम्ही याच्यात कुठल्याही आकाराचं देऊ शकता. मी इथे गुलाबी रंग तयार करून घेतलेला आहे. पांढरा आणि लाल रंग मिक्स केला की हा रंग तयार होतो. यासाठी शक्यतोवर ॲक्रॅलिक रंगांचा वापर करायचा. ॲक्रॅलिक रंगाचं कोटिंग जे आहे ते याच्यावर चांगलं बसतं आणि 2 लेअर दिले की आपल्याला वूड वॉर्निश किंवा बाकीच्या कसलीही गरज लागत नाही, त्याच्यामुळे मी ते देऊन घेते. मध्ये पिवळा आणि साईडला गुलाबी. आता ह्या ज्या कडा आहेत त्याला मी थोडासा गोल्डन रंग देऊन घेते. मेटॅलिक गोल्डन रंग येतात, त्याच्यामधला तो गोल्डन रंग आहे. आणि आता हे फूल आपलं ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. मागच्या साईडने मी थोडासा डार्क शेड ठेवलेला आहे आणि पुढच्या साईडने थोडासा फेंट. आता पानाचा रंग आपण सॅप ग्रीन घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये थोडासा पिवळा शेड टाकून केलेले आहे. मध्ये याच्यामध्ये सुद्धा आपण पांढरा आणि गोल्डन जो एकत्र करून थोडासा त्याचा शेड तयार करून त्याच्यामधल्या ज्या पाकळ्या आहेत, जे फुलाचा आकार आपण करून घेतला आहे त्याला देऊन घेतोय. जेवढं सोप्या पद्धतीने मला क्राफ्ट दाखवता येईल तेवढे मी प्रयत्न करत असते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.